परवा दिवशी जी दुर्दैवी घटना घडली त्यानंतर बारामतीतल्या जनमानसाचे भावना फार तीव्र आहेत आणि आम्ही पण त्या दिवशीपासूनच परत नंतर काय नेमकं करायचं या अनुषंगाने आम्ही सुद्धा ॲडिशनल एस पी साहेब, मी, डेप्टी आर टी यांनी चर्चा सुरू केली होती. कालसुद्धा खंडोबानगर तिथे चौकात रास्ता रोको झालं होता. त्या रास्ता रोकोच्या वेळी सुद्धा त्यांच्या तिथल्या मागण्या ज्या होत्या स्पीड ब्रेकरच्या त्या आपण पूर्ण केल्यातच, परंतु आज सुद्धा आम्हाला काही निवेदनं आलेली आहेत आणि तिथे सुद्धा लोकांची निवेदनं वेगवेगळ्या ठिकाणच्या लोकांची वेगवेगळ्या समस्या आहेत ट्रॅफिकच्या अनुषंगाने. तर त्या बाबतीत सुद्धा काल संध्याकाळी डी सी एम ऑफिसकडनं सुद्धा आमची एक व्ही सी होती. त्या व्ही सीमध्ये डी सी एम सरांचे सचिव राजेश देशमुख सरांनी सुद्धा या बाबतीत आम्हाला विचारणा केली आणि जे काही पुण्यातल्या नवले ब्रिजच्या ठिकाणी पण जी समस्या होती अपघातांची, त्या अनुषंगाने तिथे सेव्ह लाईफ फाउंडेशन म्हणून एक आहे संस्था, जी की ह्या समस्यांवर सायंटिफिक.